नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नगर जिल्ह्यावर शरद पवारांचं आता विशेष लक्ष गेलेलं आहे. निलेश लंके यांच्या रूपानं त्यांना एक खासदार मिळालाच, त्यांचं आणखीन एक स्वप्न साकार झालं, ते म्हणजे विखे पाटील घराण्याचा पराभव करणं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांचं जे स्वप्न होतं ते त्या अर्थी साकार झालेलं होतं, पण त्या स्वप्नामुळे त्यांना नंतर फार त्रास झाला. त्या काळामध्ये बाळासाहेब विखे पाटील यांच्या विरोधात यशवंतराव गडाख यांना शरद पवारांनी निवडून आणलं खरं, पण त्यानंतर एवढी कोर्ट कचेरी झाली की शरद पवारांवरती उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले होते. नंतर ते प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत जा गेल्यानंतर शरद पवार यांना दिलासा मिळाला, पण विखे पाटील कुटुंबाचा राजकीय पराभव करायचा ही जिद्द पवारांनी मनाशी बाळगली होती, ती त्यांनी निलेश लंके यांच्या रूपानं पूर्ण करून घेतली. आता यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होणार याचा सर्वांना एक अंदाज आलेला आहे किंवा त्याबद्दल उत्सुकता देखील आहे. एकतर निलेश लंके हे काही विखे कुटुंबाला किंवा थोरात कुटुंबाप्रमाणे हे काही एका घराण्यातलं जन्माला आलेले राजकीय व्यक्तिमत्व किंवा नेते नाही आहेत. ते आता आपला प्रभाव संपूर्ण नगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघावर तर घालणारच, पण नगर जिल्ह्यात देखील आपला प्रभाव वाढवण्याचा ते प्रयत्न करणार आणि त्याला साथ आहे ती शरद पवारांची. शरद पवारांनी आपल्या पक्षाला रौप्य महोत्सव पूर्ण झाल्याबद्दल जो काही मेळावा घेतला तो नगरमध्येच घेतला. याचा अर्थ माझा आता नगरवरती जास्त लक्ष असणार आहे याचीच प्रचिती त्यांनी या मेळाव्याद्वारे दिलेली आहे. त्यामुळं नगरमध्ये जे शरद पवारांचे सहकारी आहेत त्यांचा देखील आता उत्साह वाढलेला आहे आणि तुतारी ते मोठ्या प्राणपणाने आता फुंकू लागलेले आहेत. याचा विधानसभा निवडणुकीत काय परिणाम होणार आहे याची आपण एक काही एक चाचणी म्हणा किंवा त्याबद्दलची एक उत्सुकता आणि त्यानंतरचा एक अंदाज असा आपण व्यक्त करणार आहोत. यातला जो पहिला मतदारसंघ आहे पारनेर विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघाचेच निलेश लंके आमदार आहेत. त्यांना आता त्या आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल आणि ते खासदार म्हणून राहतील. मग त्यांच्या जागी शरद पवार यांच्या पक्षाकडनं कोण उमेदवारी लढवेल असा जर प्रश्न तुमच्या समोर आला तर लंके यांनी ते ठरवलेलं आहे आणि त्यांनी ते आधीपासूनच त्याचं नियोजन केलेलं होतं. ते म्हणजे त्यांच्या पत्नी राणी लंके याच शरद पवार पक्षाच्या विधानसभेसाठीच्या उमेदवार असतील. त्यामुळं लंके यांच्या घरामध्ये खासदारकी आणि आमदारकी असं दोन्ही खेचून आणण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीचा काँग्रेसचा असणार आहे. त्यांच्या विरोधात कोणता विजय औटी आता उभा राहणार हे पाहावं लागेल. एक माजी आमदार विजय औटी आणि दुसरे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटी असे दोन लंकेंचे कडवे समर्थक पारनेर तालुक्यामध्ये आहेत. त्यातल्या कोणाला महायुतीकडनं संधी मिळले हे आता आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये कळेल. पण राणी लंके या शरद पवार पक्षाच्या उमेदवार ठरलेल्या आहेत एवढं मात्र तुम्ही धरून चला. दुसरा जो मतदारसंघ आहे तो श्रीगोंदा. श्रीगोंदामध्ये अनेक तालेवार दिग्गज नेते आहेत.
पण कोणता नेता कोणत्या पक्षात जाईल आणि कोणत्या गटात जाईल याचा काही नियम नसतो. आता विद्यमान आमदार जे आहेत ते बबनराव पाचपुते हे आजारी आहेत, त्यामुळं त्यांच्याऐवजी भाजपकडे त्यांचा मुलगा विक्रम पाचपुते निवडणूक लढू शकेल असं बोललं जाते. मग त्यांच्या विरोधात तुतारीकडनं कोण असू शकेल याचाही अंदाज वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त केला जातोय. पण सगळ्यात जे आघाडीवरती नाव आहे ते आहे माजी आमदार राहुल जगताप. राहुल जगताप यांनी निलेश लंके यांना चांगलीच मदत केली आणि श्रीगोंद्यामधनं लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा लीड देण्यामध्ये देखील राहुल जगताप यांचा वाटा राहिलेला आहे. आता या तालुक्यातलं दुसरं जे महत्त्वाचं घराणं आहे ते नागवडे घराणं. अनुराधा नागवडे यांनी महायुतीमधल्या घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याआधी काँग्रेसमध्ये होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार मला अजितदादांनी शब्द दिलेला आहे की विधानसभेची उमेदवारी देण्याचा, त्यामुळं श्रीगोंद्यामधलं जी लढत असेल ती तिहेरी होईल, दुरंगी होईल की चौरंगी होईल हे देखील आपल्याला पाहावं लागेल. चौरंगी अशासाठी म्हटलं की पाचपुते कुटुंबातील साजन पाचपुते हे शिवसेनेत आहेत आणि ते देखील फार थांबतील किंवा उमेदवारासाठी कोणाची वाट पाहतील असं वाटत नाही. त्यामुळे पाचपुते कुटुंबातील दोघे जण राहुल जगताप आणि नागवडे अशी चौरंगी लढत जर श्रीगोंद्यामध्ये झाली तर आश्चर्य वाटायला नको असं सध्याचं चित्र आहे. नंतरचा जो मतदारसंघ आहे तो कर्जत जामखेड. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी थेटपणे लढाई होऊ शकते. रोहित पवार आता राज्याचं नेतृत्व करत आहेत. राम शिंदे यांना देखील आपल्या दोन हजार एकोणीस मधील पराभवाचा वचपा काढायचा आहे, त्यासाठी त्यांनी जोरदार तयारी देखील सुरू केलेली आहे. प्रत्यक्षामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेडमध्ये जर पाहिलं तर लंके यांना जवळपास दहा हजार चं मताधिक्य मिळालं आणि राम शिंदे त्या अर्थानं त्या ठिकाणी थोडेसे मागे पडले. अर्थात राम शिंदे हे स्वतःहून मागे पडले की त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुजय विखे यांचं काम केलं नाही हा संशोधनाचा विषय राहील. प्रत्यक्षामध्ये राम शिंदे जेव्हा मैदानात उतरतील तेव्हा आणखीन त्वेषानं, आणखीन जोरानं आणि विजयाच्या ईर्ष्येनं ते निवडणूक लढवतील आणि रोहित पवार यांचा पराभव करण्याचा प्रयत्न करतील. पण गेल्या पाच वर्षामध्ये रोहित पवारांनी या मतदारसंघावरील आपली पकड अधिक मजबूत केलेली आहे. तिथल्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. त्यातही तुतारीचं वारं नगर जिल्ह्यामध्ये जोरदार वाहू लागल्यामुळं त्याचाही फायदा रोहित पवार यांना होऊ शकतो. रोहित पवार आता सध्या राज्यभर फिरत आहेत, त्यामुळं त्यांचा आपल्या स्वतःच्या मतदारसंघातला संपर्क जर कमी झाला असेल तर त्याचा फायदा उठवण्याचा प्रयत्न राम शिंदे हे करतील. पण त्याबाबत रोहित पवार हे अतिशय दक्ष आहेत आणि त्यांची जी खालची यंत्रणा आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते नेहमीच लोकल पातळीवरती जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करतात. अशी व्यवस्था देखील रोहित पवार यांनी घालून ठेवलेली आहे. पण कर्जतमधला हा जो सामना आहे की राम शिंदे विरुद्ध रोहित पवार हा पुन्हा दुसऱ्यांदा आपल्याला पाहायला मिळू शकतो एवढं मात्र नक्की. फक्त याच्यामध्ये आता राम शिंदे यांच्याऐवजी दुसरा कोणी उमेदवार महायुतीकडनं किंवा विखे यांच्याकडनं काही सुचवण्यात येईल की काय याची देखील उत्सुकता आहे, पण सध्या तरी तसं काही दुसरं नाव चर्चेमध्ये दिसून येत नाही. चौथा जो मतदारसंघ आहे नगर शहर. नगर शहर हे सुजय विखेंसाठी अतिशय पॉझिटिव्ह राहील, त्यांना भरभरून लीड या ठिकाणी मिळेल अशी शक्यता सुरुवातीला निवडणुकीच्या काळामध्ये व्यक्त करण्यात येत होती. पण प्रत्यक्षामध्ये इथं जर आपण पाहिलं तर त्यांना फक्त तीस ते एकतीस हजाराचा लीड मिळालेला आहे. संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, ते सुजय विखे यांच्या विरोधात दोन हजार एकोणीसमध्ये निवडणूक लढलेले होते. त्या निवडणूक देखील सुजय विखे यांनी यापेक्षा अधिक लीड मिळवलेलं होतं. यावेळेस सुजय विखे आणि संग्राम जगताप एकत्र असताना खरोखर विखे यांना या ठिकाणी सत्तर ऐंशी हजाराचा लीड अपेक्षित होता, प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाहीये. त्यामुळं नगरमध्ये देखील संग्राम जगताप यांची धाकधूक वाढू लागलेली आहे. नगरमध्ये अल्पसंख्याक मतदार मोठ्या प्रमाणात आहे, तो यावेळेस बऱ्यापैकी तुतारीबरोबर म्हणजेच महाविकास आघाडीसोबत राहिलेला आहे आणि त्याचा फटका संग्राम जगताप यांना विधानसभा निवडणुकीत बसेल की काय याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यावर ते कसे मात करतील हे आता पुढच्या काळामध्ये दिसून येईल. तुतारीकडनं दादासाहेब कळमकर म्हणजे नगरमधले ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा पुतण्या अभिषेक कळमकर हा नगर मधनं विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहे. आता याशिवाय हा मतदारसंघ शिवसेनेकडे जाणार की तुतारीकडे जाणार याची देखील पुढच्या काळामध्ये चर्चा होत राहील. पण सध्या तरी तुतारीकडनं हा मतदारसंघावर दावा करण्यात येऊ शकतो, त्यामुळे शिवसेना देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थोडी रस्सीखेच करावी लागेल. यातला एक आणखीन एक ट्विस्ट येऊ शकतो. ज्याप्रमाणे रोहित पवार म्हणाले होते की अनेक काही नेते तुतारीकडे किंवा शरद पवारांकडे येण्यासाठी रांग लावून तयार आहेत, या रांग लावणाऱ्या नेत्यांमध्ये नगरमधले कुणी आहेत का याचा देखील शोध आपल्याला घ्यावा लागेल. पण ते पुढच्या काही काळात दिवसामध्ये कळून येईल की ज्या पद्धतीचं वारं नगरमध्ये सध्या वाहत आहे आणि शरद पवारांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, तर नगरमधले काही नेते हे जर पुन्हा त्यांच्या गळाला लागले तर आश्चर्य वाटायला नको आणि त्याच्यामध्ये स्वाभाविकच नगर शहराचा देखील नंबर लागू शकतो. नगर शहरातील बडे नेते हे ऐनवेळेस आपली बाजू पलटवू शकतात, दुसऱ्या बाजूला जाऊ शकतात, हे देखील आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मी काय बोललो आहे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे शेवगाव पाथर्डी. या मतदारसंघामध्ये प्रताप ढाकणे यांनी तुतारीचं मन लावून काम केलं, जीव लावून काम केलं. या ठिकाणी मोनिका राजळे या भाजपचे आमदार आहेत, त्यांनी जवळपास सुमारे दहा हजाराच्या आसपास लीड सुजय विखे यांना मिळवून दिलेला आहे. पण सुजय विखे हे खरोखरीच मोनिका राजळे यांनी केलेल्या कामगिरीवरती खुश असतील का?
हे पण आपल्याला पाहावं लागेल. पण सध्या तरी तुतारीकडनं प्रताप ढाकणे यांची उमेदवार जवळपास निश्चित आहे हे तुम्ही धरून चाला. या ठिकाणी चंद्रशेखर घुले यांचाही एक मोठा गट आहे. हा गट या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास तटस्थच होता. त्यांनी नक्की कोणाची बाजू केली किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणाचं काम केलं हे सगळं गुलदस्त्यात आहे. त्यामुळं हा गट विधानसभा निवडणुकीमध्ये ऐन वेळेस कोणत्या बाजूला उडी मारतो याच्यावर देखील शेवगाव पाथर्डीमधलं पारडं फिरू शकतं. याच्यामध्ये आणखीन एक ट्विस्ट पण येऊ शकतो. पंकजा मुंडे या लोकसभा निवडणुकीमध्ये हरलेले आहेत. पाथर्डीमध्ये हे त्यांचं त्यांचा मोठा जम आहे. पाथर्डीमध्ये त्यांना मानणारा मोठा मतदार आहे. त्यामुळं मोनिका राजळे या एकदम पंकजा मुंडेंसाठी एखादी जागा सोडतील का, म्हणजे आपली स्वतःची जागा सोडतील का, हे देखील पाहणं आपल्याला उत्सु औत्सुक्याचं ठरू शकेल. जर ओबीसी मतांची जुळवाजुळव भाजपला जर करायची असेल तर पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करावं लागेल आणि त्यांना जर विधानसभेसाठी जर कोणता सुरक्षित मतदारसंघ असेल त्यांना जर कोणता सुरक्षित मतदारसंघ असेल तो पाथर्डी शेवगाव ठरू शकेल. त्यामुळं पाथर्डीमध्ये काही वेगळी काही समीकरणं घडतील का हे देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहावं लागेल. यानंतरचा मतदारसंघ आहे राहुरी. राहुरीमधून प्राजक्त तनपुरे हे सध्या शरद पवार पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी सुजय विखे यांना जोरदार जोरदारपणे टक्कर दिली, पण तरीही या ठिकाणी सुजय विखे हे जवळपास बारा हजाराच्या मताधिक्याने आघाडीवर राहिले. प्राजक्त तनपुरे यांनी सुजय विखेंना राहुरीमध्ये मोठ्या प्रमाणात रोखलं हेच त्यांचं यश मानायला हवं. या ठिकाणी शिवाजीराव कर्डिले माजी आमदार हेही आपल्या उमेदवारीसाठी तयारी करत आहेत. पण ज्या पद्धतीनं तुतारीचं वारं वाहत आहे आणि सुजय विखे यांना राहुरीमध्ये सुद्धा फार काही मताधिक्य मिळालेलं नाही, त्या अर्थी शिवाजीराव कर्डिले हे देखील थोडेसे टेन्शनमध्ये आले असतील. कारण नगर जिल्ह्यातलाच एकूण जो भाजपा विरोधातलं जे सगळं वातावरण आहे ते जर पाहिलं, जे जे माजी आमदार किंवा ज्यांना ज्यांना भाजपाकडनं किंवा महायुतीकडनं लढायचं आहे त्यांच्यासाठी धोक्याची घंटी वाजलेली आहे एवढं मात्र निश्चित. अर्थात लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अनेकदा फरक पडलेला असतो. ती समीकरणं विधानसभेत चालतील असंही नाही, पण एक जो मोठा सॅम्पल जो आहे की लोकसभा निवडणुकीच्या मतानं मतदारांच्या कलाचा जो एक सॅम्पल जो आपल्याला मिळाला आहे तो सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूनं निलेश लंके यांच्या विजयाच्या मुळे आपल्याला दिसून आलेला आहे. अर्थात विखे फॅक्टर हा या ठिकाणी जोरदार काम करतो. विखेंना देखील आपल्या ज पराभवाचा एक पराभवाची परतफेड करायची असेल त्यामुळे ते पारनेरमध्ये काय करतील, राहुरीमध्ये काय करतील, श्रीगोंद्यामध्ये काय करतील, ज्यांनी ज्यांनी त्यांच्या पराभवाला हातभार लावला त्यांचे उट्टे काढण्याचे विखे नक्कीच प्रयत्न करतील. त्यामुळं नगर दक्षिणमधल्या या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची आणि एकदम कोणताही निकाल कसाही लागू शकेल अशा बेभरोशाची निवडणूक आपल्याला पाहायला मिळू शकते. पण आधी म्हटलं त्याप्रमाणे शरद पवार गटाचा तरी नगर जिल्ह्यावरील लक्ष वाढलेलं आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यामुळंच लंके फॅक्टर या ठिकाणी विखेंना पुन्हा टक्कर देण्यासाठी सज्ज झालेला आहे. त्यामुळे नगरकडे या पुढच्या काळामध्ये आपलंही लक्ष राहील. तुम्हाला काय वाटतं की नगरमध्ये काय घडू शकतं, कोणता नेता कोणत्या पक्षात जाऊ शकेल, कोणत्या नेत्याला उमेदवारी मिळण्याची जास्त जास्त शक्यता आहे, हे तुम्ही आम्हाला आवर्जून कॉमेंट्समध्ये सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.